सर्व घटक पक्षातले सर्व पदाधिकारी खर तर नाव घेणं अगत्याच आहे पण खास करून त्या महायुतीतले तीनही मंत्री गिरीश भाऊ गुलाब भाऊ आणि दादा अदर्नी माजी खासदार दोघ माजी खासदार आमच्या पाव चिमनबा की ज्या ठिकाणी बकरे मिळतात असं आता आम्हाला कळालं ते बकरे मिळण्याच्या ठिकाणी असलेले चिमन आबा राजू मामा किशोर किशोर भाऊ काळकाजी का, किशोर किशोरप्पा माजी आमदार जयप्रकाशजी बावीसकर आणि त्यांनी थेटे बांधायचा व्यवसाय आता चालू केला तर कळालाचे के संजू भाऊ पवार अजय भाऊ बो भोळे आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष ज्ञानेश्वरजी महाराज दळकेकर उज्ज्वलाताई निलेश दादा रावसाहेब जुगू वासुदेवजी पाटील अभिषेक भाऊ रोहित दादा निकम राजू भाऊ आरपीआयचे सैजताई माळी घनश्याम भाऊ अग्रवाल जमीरभाई देशपांडे आशिषजी सोनवणे आनंदजी खरा पोपट तात्या अनिल भाऊ अळकोर गणेश भाऊ सोनवणे आपले राजूभाऊ आरपीआयचे कवाडे गटाचे संपर्क प्रमुख मिलीपजी सोनवणे ज्ञानेश्वर महाजन रवींद्रजी पवार आबा पवार प्रकाश आप्पा कीर्कीताई जयसीताई भारतीताई रेखाताई अभिलाषाजी रोकडे कुंदन भाऊ संगीताताई गवळी सर्वच मंचावर उपस्थित सर्व मान्यवर त्याच ताकदीने खऱ्या अर्थाने ज्यांच्या भविष्यावर आपण ही लोकसभा काबीज करणार आहोत इथं बसलेला प्रत्येक कार्यकर्ता हजार दोन हजार मतांचा गठ्ठा कोणी पाच हजार कोणी जिल्हा परिषद कोणी पंचायत समिती उद्या तर पार्टीचं प्रत्येक पार्टीचं भविष्य असलेला इथला कार्यकर्ता पत्रकार बांधवांधून बघितलो खर तर या सव्वीस दिवसांनी होऊ लागलेल्या या आपल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त केली पण मला अजून असं वाटतं की हे इलेक्शन काही गल्ली पातळीवर नाही हे हो गाव गाड्याचं इलेक्शन नाही आहे हा पंचायत समितीचा जिल्हा परिषदेचा स्थानिक राजकारणाचा विषय नाही श्वेताताईंना आपल्याला देशाच्या पॉलिसी डिसिजन जे घेणार आहेत त्या देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये पाठवण्याचं हे इलेक्शन आहे ही निवडणूक आहे आणि म्हणून जो कोणी उमेदवार असेल तुम्ही त्याला विचारा की बाबा तुम्ही काय करणार आहे तुम्ही या लोकसभेचं प्रतिनिधित्व करताय खर तर जरी आपला विरोधी उमेदवार असला परंतु मला असं वाटतं की पाहुण्याचे लोक आम्हाला खूप चिवनावर तुमच्याकडे गोल वाटायचं हुशार आहे परंतु महिती बकरी कधी बघायला लागले हेच आम्हाला कळालं नाही परंतु राजकारणाच्या पलीकडे पावनो हे इलेक्शन देशाचं आहे आज तुम्ही बघा मोदीजींनी काय केलं आज ते इन्फ्रास्ट्रक्चर आपण बघतोय आज पाच हजार था किलोमीटरच्या पेक्षा जास्त रस्ते मोठ्या प्रमाणात नॅशनल हायवे बनताना आपण पाहिले जो जळगाव चाळीस हायवे होता त्याला यायला आधी किती वेळ लागायचा म्हणजे देशभरातल्या जसं जळगाव चाळीस जाऊन नाही तुम्हाला समृद्धी हायवे असेल किती हायवे इन्फ्रास्ट्रक्चर असतील तिथे बनण्यात आले रेल्वे इंट्रस्ट आपण बघतो कधी काही आपण जर रेल्वेला जायचो तर कधी वेटिंग असायचं आणि कधी नाव कन्फर्म व्हायचं कळायचं नाही आता रेल्वे कुठल्या स्टेशनला असल्यापासून तर रेल्वे स्टेशनला गेल्यावर आपण अगोदरचा दोन हजार चौदा अगोदरचा काळ बघा नाकाला रुमाल लावायची वेळ यायची आणि आजचा काळ बघा स्वच्छ सुंदर अगदी फाईव्ह स्टार ज्या टीव्ही मध्ये आपण पिक्चर मध्ये बघायचो अमित खानच्या गाडीने त्या ट्रेनने जायचा ती हिरोईन जायची जे गाणं शूट व्हायचं त्या रेल्वे आपल्या मोदींच्या काळाला आपण इथून पाहतो आज जर पाणीवाले बाबा आपल्याला बसलेत प्रत्येक घराला डोक्यावरचा हंडा कमी झाला पाहिजे माता बघिनी शहरात पहिले नगरविकाच्या खात्यात तर होत होते परंतु ग्रामीण भागाच्या खऱ्या अर्थाने विकास जर कोणी केला असेल तर या मुलीने आज खरघर जल ही संकल्पना त्यांनी आणली हा विचार कधी कोणाच्या मनात राज्यकर्त्यांच्या देश कर, देश चालवण्याच्या मनात कधी आला नाही बाबांनो खऱ्या अर्थाने हे इलेक्शन ज्या देश ज्या नेतृत्वाने दे, आपल्याला प्रत्येक घरापर्यंत पाणी पोहचवलं प्रत्येकाला पाणी पाजण्याच्या माझ्या माता भगिनीसाठी भूमिका घेतली त्यासाठी ही निवडणूक आहे भविष्यातल्या काळात बरेचसे मोठे पर पत्र होणार आहे भारतीय जनता पार्टीने संकल्पचित्र जारी केलं आहे आपण त्या आवर्जून वाचलं पाहिजे आणि मागच्या कार्यकाळात काय झालं का ते पण बघितलं पाहिजे जवळजवळ मागच्या मॅनिफेस्टो मध्ये पंचाहत्तर अशा जाहीरनाम्यातल्या गोष्टी होत्या की त्यातल्या पंचायत राहुल बाबा कुठेतरी देश पातळीवर कुठे फिरता कुठे बोलता कुठे चालता काय बोलता हेच कळत नाही खरंतर राहुल बाबाची परिस्थिती खूप वेगळी झाली आहे आणि या इंडिया आघाडीची परिस्थिती अशी झाली की बापात बाप नाही अशी परिस्थिती झाली आहे त्यांच्यामध्ये नेता कोण अजून ठरवता येत नाही ग्रामपंचायतीला आपण ज्यावेळेस जडवतो त्यावेळेस आपण साधा विचार करतो सरपंच कुठल्या पार्टीचा राहील आपलं त्यांना कडे काम नाही आपण सरपंचांना बाजू राहायला पाहिजे यांचे उमेदवारच पूर्ण उभे ना नाही हे देशाचं नेतृत्व कसे करू शकतील भावांनो हा देखील विचार आपण केला पाहिजे पुणे म्हणतं इंडिया आघाडी आता असं पसरवते की आता हे संविधान बदलणार आणि ज्या माणसाने या संविधानाच्या भरवशावर आज चायवाला एक देशाचा पंतप्रधान झाला तो माणूस या देशाचं संविधान कधीही बदलू शकत नाही हे स्वतः मोदीजींनी अनेकदा हे सांगितलेलं आहे हे राजकीय भाषा करता फक्त काहीतरी समृद्ध निर्माण करायचा काहीतरी लोकांमध्ये काहीतरी टिंकी सोडायची भावांना आपण ह्या गोष्टी देखील लक्षात आणून दिल्या पाहिजे आणि मुळात सुप्रीम कोर्टाने स्वतः हा निर्देश दिला आहे की कॉन्स्टिट्यूशन ऑफ म्हणजे आपण जे संविधान आहे याचं बेसिक स्ट्रक्चर चेंज करता येणार नाही आता कधी सर्वोच्च न्यायालयाने ना जर हा निर्णय दिला आहे तर हा प्रश्न येतोच कुठे हा प्रश्न फक्त ज्यांच्या ज्याच्या राजकीय खुर्च्या धोक्यात आहे त्यांना वाटतं त्यांना सांगायचं मुसलमान भेटला की मुस्लिम धोके मिळाले दलित भेटला की दलताना सांगायचं की आता संविधान बदलणार आहे जातीपातीचा द्वेष वाढवायचा असताय गुलाब भाऊंच्या माध्यमातून आपण पाहतोय त्यावेळेस कधी असा विचार केला नाही की हे पाणी दलित पिणारे का मुस्लिम पिणारे या सर्व देशातल्या प्रत्येक माणसासाठी तो निर्णय झाला मोदीजींनी कुठलाही निर्णय घेतला असेल रेल्वेचा निर्णय घेतला असेल आज बॉर्डरवरच्या सिक्युरिटीचा निर्णय असेल आपण सोलरचा निर्णय असेल मुद्रा लोनचा विषय असेल प्रत्येक गोष्टीमध्ये बदल करता आपण कर पाहतोय पहिले अगोदर कर्ज घ्यायचं असेल तर धनकीय लोकांनाच कर्ज मिळायचं मुद्रा लोन तर दहा लाखावर वीस लाखावर केलं आज आपण सोलरची पॉलिसी पाहतोय ग्रीडला कनेक्ट करून प्रत्येक घराघरावर रोड टॉप सोलर द्यायचं की भविष्यात झोलो मीटर रिडिंग आलं तर शुद्ध मीटर कसं करता येईल या माध्यमातून स्वयंपूर्तीकडे वीज निर्मिती आज आपण करताना पाहतोय आपण आज पाहतोय की फळांच्या संदर्भात रस्ता इन्फ्रास्ट्रक्चर करत असताना कोल्ड स्टोरेजला मोठ्या प्रमाणात अनुदान मिळतंय पाहुणे ह्या पॉलिसी बघा हे काही गल्लीचं इलेक्शन नाहीये हे गाव गाववाड्यात इलेक्शन नाहीये हा देश पातळीवरचा निर्णय होतो त्यावेळेस मोदीजी असं कधीही विचार करत नाही की हिंदू दो मुस्लिम दो इसको म्हणतो उसको म्हणतो ते विचार करताय भारतासाठी मला करायचं आहे आणि पूर्ण जी पॉलिसी येते ती सर्वांसाठी समरूप असते एक रूप असते आपण येणाऱ्या काळात ज्ञान युरेका संदर्भातली पॉलिसी लोकांना सांगितली पाहिजे पीएम किसानच्या संदर्भात तो कोणी शक्य असेल पण पहिल्यांदा पेन्शनची योजना केली आपल्याला सांगावं लागेल आपल्याला पुन्हा पुढचे पाच वर्ष पीएम किसानचे पाहिजे असतील तर मोदीजींना पुन्हा आणावं लागेल रोडचं इन्फ्रास्ट्रक्चर वाढवायचं असेल तर मोदीजींना पुन्हा आणावं लागेल खरगन जनते योजनेचे पूर्ण द्यायचे असतील मोदीजींना पुन्हा आणावं लागेल भावांनो याही पलीकडे माझ्या माता भगिनींना बचत गटाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने स्वयंपूर्तीकडे नेण्याचं काम जर कुठल्या पंतप्रधानांनी केलं असेल तर या मोदीजींनी केलं पाहिजे हे देखील आपण लक्षात ठेवलं पाहिजे लगपती दिवस हा कन्सेप्ट कधी कोणाला कळाला नाही एक करोड दिना लखपती केलं पुढच्या टप्प्यात तीन करोड महिलांना लग्नी करायची संकल्प संकल्प मोदीजींनी घेऊन चाललाय चालला धर्म त्यावेळी दात बघत नाही आणि हा देश बदलवण्याची आपल्या मागे संधी आहे आपल्या हातातली ही संधी आहे जे कोणी येतील त्यांना तुम्ही विचारा अरे हो बाबा आम्ही तुमच्या मागे राहू पण तुम्ही करणार का माझा त्यांना सवाल आहे की आपण आपला व्हिजन तुम्ही जनतेसमोर मांडावा पाच वर्षाच्या कार्यकाळात मागच्या वेळेस तुम्ही जे निवडून आलात ते मोदीजींच्या नावाने निवडून आलात आणि खऱ्या अर्थाने लोकांमध्ये सम्रह निर्माण करत असाल तर वस्तू तुम्ही जनतेसमोर मांडा ज्या तिकिटाच्या प्रक्रियेत जे जा काही झालं यात मी चाळीसगावच्या सांगितलं परंतु आपण जर देशात एवढ्या मोठ्या पद्धतीने काम केलं असेल तर आपण ते देखील जनतेला सांगावं की अधिकृत आकडेवारी आपली अटेंडन्स किती होती आपण लोकसभा मतदारसंघात काय काय कामं केली भाऊंचा प्रश्न बोल जे बोलतात मुतारी तरी आहे का मी ती मुतारी शोधतोय भाऊ ती मुतारी मला अजून सापडली नाही या लोकांवर बोलण्यात वेळ माया घालण्याचा अर्थ नाही बिता म्हणतो की नजर चूक झाली होती त्या नजर चूक आता भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांनी वरपासून खालपर्यंत सुधारली आहे गिरीश बनवून आरोप केला जातो अरे ज्या माणसाने तुम्हाला बोट चालवायला शिकवलं ज्या माणसाने तुम्हाला गल्लीपासून पासून दिल्लीला गेलं तुम्ही म्हणता पक्षा, की आम्ही काबील होतो येऊन तर बघा बघून तर बघा अरे बाकीचा सोळा चाळीस मध्ये तुमचे काय होतात तुम्ही सांगा तर बघू आपण जेव्हा काय पक्ष पक्षाने मला जो निर्णय दिला पक्षाने सांगितलं की झेंडा उचल तर झेंडा उचलेल पक्षाने सांगितलं निवडणूक लढ तर निवडणूक लढेल पक्षाशी बेमानी करणारे जे आवलाल मंगेश चव्हाणचे नाही दहा वेळेस सांगितलं माझ्या बायकोला हे पाहिजे माझ्या पोरांना हे पाहिजे हे दिवस गेलेत पार्टीने योग्य निर्णय घेतला असं मला वाटतं आणि खऱ्या अर्थाने त्या महिलेवर जो अन्याय झाला होता पुन्हा तो लक्षात आल्यानंतर त्या महिलेला आज पुन्हा तिकीट देऊन खऱ्या अर्थाने महिला सन्मान काय असतो हा भारतीय जनता पार्टीने आज करून दाखवला या राजकारणाच्या पलीकडे भावांनो आपल्याला व्यापी हे इलेक्शन आहे आपण बघितलं असेल की चाळीसगावला जळगावला भडगावला पारोळा अंबाने धरणगाव येरोंडोर पाचोरा हा विषय नाही मेडिकल कॉलेजच्या संदर्भात भाऊन मेडिकल हा विषय तयार केला आज मेडिकल कॉलेजच्या संदर्भात काँग्रेसचे दोन हजार चौदा नंतर किती मेडिकल कॉलेज केलं आजची परिस्थिती काय कितीतरी अशा गोष्टी बॉर्डरवरची हो। सिक्युरिटी तुम्ही बघा आणि खऱ्या अर्थाने हे देशाचं इलेक्शन आहे आपण सगळ्यांना आपण एकच विनंती केली पाहिजे आपण राजकारणातले सर्व जाणकार लोक समजदार लोक आता काहीतरी दिशाभूत करतात आता विकासावर ते बोलतच नाही भाऊ त्यांचे तुम्ही मिळावे बघा अन्याय एक निष्ठता महाराष्ट्राची क्षण आत बाज काहीतरी सांगत बसतात अरे भावांना जर तुम्हाला एवढंच वाटत होत तर भारतीय जनता पार्टीकडे तिकिटा मागण्यासाठी का पाय पडत होता तुमची जर घुटमळ होत होती तर मला असं वाटतं की हे सोयीचं राजकारण आहे हे सोयीचं राजकारण फार काळ टिकत नाही माझा छोटासा एकच प्रश्न असेल जर पाच वर्षात तुम्ही पन्नास लोकांच्या कामात कधी येऊ शकला अशा लोकसभेच्या कार्यकाळात एक विकासाचं काम दाखवण्यासारखं जर तुमच्या हाती काही असेल मोदींच्या नावाव्यतिरिक्त तुमच्याकडे काही न होतं कालही नव्हतं आजही नाही आणि उद्याही काही नसेल फक्त मोदी हे नाव तुमच्यासोबत होतं भारतीय जनता पार्टीचा प्रामाणिक कार्यकर्ता तुमच्या सोबत होता भारतीय जनता पार्टीचं तुमच्या तुमच्यासोबत होतं भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व तुमच्यासोबत होतं म्हणून तुम्ही होता सर्व मित्र पक्ष होते म्हणून तुम्ही होता उद्या काय तुमचे हाल होतील हे चार जून तुम्हाला बघायला जास्त वेळ नाही त्यांचा जो पिक्चर आहे सव्वीस तास अकरा सव्वीस दिवस अकरा तास तीस मिनिटांनी संपणारा पिक्चर आहे त्या तिकीटाची पिक्चर त्या कुठेही विक्री होणार नाही अर्ध्या भावात मिळणारे फटाके पारवल्या आज आमचे एक शिवडे आहे फटाके अर्ध्या किमतीत तुम्हाला विकावं लागतील एवढंच तुम्हाला आज सांगावं लाग सांगायची गरज आहे आज बऱ्याच मान्यवरांना बोलायचं बोलायचंय नेत्यांना आपल्याला ऐकायचंय आपल्याचे मतभेद गैरभेद पसवण्याचा पोस्ट प्रयत्न पो करतील जातीवाला दात सांगतील भोमनला दा भगवंती सांगतील यांच्या